नमस्कार मंडळी, मी साक्षी संजना सुजित चव्हाण तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर म्हणजेच Curlyyyy_Kanyaaaa या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. Guys, we are at vlog 10, 10वा थर लागलेला आहे. मला खूप आनंद होत आहे. I am super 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 excited, super happy and super energetic right now. Please background ignore करा, माझ्याकडे ऑप्शन नव्हता. So yeah, festive season is on. आपण आहोत गणपती बाप्पाच्या पाचवा दिवस आहे ना आज? नाही, सॉरी, चौथ्या दिवसात. हां, चौथ्या दिवसात. उद्या गौरी येणार आहे. सो हां, हा चौथा दिवस आहे. Sorry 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 for my माझी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, <laughs> सॉरी. ओके, सो मला काय म्हणायचं आहे, मला हे म्हणायचं आहे की बाप्पाच्या आगमनाने सगळीकडे कसं असं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटत आहे. म्हणजे एकदम मस्त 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 मखन. मला खूप भारी वाटतंय. बाप्पा आलेला आहे आणि गणपती बाप्पा माझ्या मामाच्या गावी येतो फुणगुसला, पण ड्यू टू सम रिझन्स, आता ते सम रिझन्स काय आहेत, आमचं घर जुनं झालेलं आहे, त्यामुळे पाऊस वगैरे येतो, तर आमची ना एक बाजू पडायला आली आहे ऑलमोस्ट. सो आता आजोबा माझे लास्ट ऑक्टोबरलाच गेले, तर त्यांचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर आम्ही घर नवीन बांधणार आहोत, पण तोपर्यंत आम्ही रिस्क नाही घेऊ शकत. त्यामुळे भटजींना वगैरे विचारून आम्ही गणपती आणला मुंबईत या वर्षासाठी. घर नवीन झालं की आम्ही नवीन घरात आणू. सो प्रॉब्लेम असा आहे, सॉरी सॉरी, प्रॉब्लेम काहीच नाही आहे. सो आमच्याकडे टर्न वाईज असतं. आज माझ्या मामाची, मग कझन मामाची, असं तसं. सो आमचा गणपती आलेला आहे लालबागला. आमचा म्हणजे मामाचा, माझा ऑफकोर्स, मी हक्काची पाहुणी आहे फुणगुसमधली. सो आलेला आहे लालबागला, करी रोडला, जिथे माझा बाळामामा राहतो. सो मी तुम्हाला तिकडचं काय काय शूट करून दाखवीन. आता प्रॉब्लेम असा झाला की मी पहिल्या दिवशी जाऊन आले आणि मी काही शूटच नाही केलं, कारण एवढं असं रँडम लगेच उचलून धरणं, ते लोकं पण किती कम्फर्टेबल आहे नाही आहे आपल्याला आयडिया नाही ना. सो I thought की मी जेव्हा आता उद्या गौरीला जाईन त्यांच्याकडे, तेव्हा मी गौरी आणि गणपती दोघांचंही शूट करेन. So we are back with the content guys. तुम्ही पण मला द्या, लवकर लवकर प्रेम द्या प्लीज प्लीज. माझ्याकडे पेशन्स कमी आहेत, पण मी असं नाही म्हणत आहे की माझ्याकडे पेशन्स नाही आहेत, पण कमी आहेत यार. प्लीज यार, मला प्रेमाची गरज आहे जी मला तुम्ही देणार आणि तुम्ही मला देताय, पण मला जरा अजून पाहिजे. हावरट आहे मी असं समजा आणि मला प्रेम द्या. ओके, आणि हा व्लॉग एंडपर्यंत बघा, कारण तुम्हाला खूप मस्त मस्त गोष्टी बघायला मिळतील. सॉरी, हॅलो, नमस्कार मित्रांनो, we are back with the vlog. मी आलेली आहे करी रोडला, लालबागला आणि मला खूप आनंद होतो आहे की मी गणेशोत्सवाच्या दिवशी लालबागमध्ये आलेली आहे. माझा मामा इथे राहतो. मी तुम्हाला जसं लास्ट ब्लॉगमध्ये बोलली होती की माझा मामा इथे राहतो, सो आम्ही इथे आलेलो आहोत. मी फर्स्ट डेला पण आली होती इकडे, पण मी ब्लॉग शूट नाही केला, त्याबद्दल क्षमस्व. गौरी आणणार आहे आज, तर मग आम्ही आलो इकडे गौरीला आणायला. गणपती तुम्हाला मी दाखवला नाही तर तोही दाखवेन. गौरी कशी येते, आम्ही काय काय करतो ते सगळं मी तुम्हाला दाखवेन. And this is how I look today. Me full look तुम्हाला नंतर दाखवेन. सो इथे खूप पर्सनल आणि असा मराठी टच आहे लालबागमध्ये. म्हणजे मामा असं लालबागवाले ते जे घरं असतात, मोरया पिक्चरमध्ये जशी ती घरं होती तशा घरात राहतो आणि सुकून मिळता है यार वहाँ पे. मराठी क्राऊड म्हणजे I just love it. आता मी तुम्हाला बाप्पा दाखवते.
बसू कुठे?
हा आमच्या गोदूला गोदूला बाप्पा.
आहे ना दुधाच्या टोपात, मावशी
नेसवण्याच्या बाबतीत वगैरे आहे ना,
दुधाच्या टोपात आहे.
सॉरी.
जरा त्याचं असं
तू वाढते जरा जेवायला.
जेवायला नको तिला, जेवायला नकोय.
हा नको बोल.
खूप सुंदर असं डेकोरेशन.
कॉफी पिते. कॉफी हे दही आहे काय दूध आहे बघ मी. दही आहे, दूध कुठे आहे? दूध आहे तापवलेलं.
ही आमची मावशी.
मावशी दूध आहे,
<laughs>
दही आहे. म्हणून मी बोलली जाऊ दे, फास्टलाच उतरते, कारण लागलेली ती परेल लागलेली, मग परत एक स्टेशन उतरा.
व्हिडिओ आहे आई.
अगो बाई.
दादरला उतरली आणि मग आली इथून.
बोल काहीतरी बोल, आज गौरी येणार आहे.
हो, गौराई यायची आपल्या घरी.
जोरात बोल, ऐकायला नाही येणार.
अरे हो, असं आहे का? आज आपल्या ह्याच्यापेक्षा जोरात नाही बोलू शकत.
पाहिजे, हा आवाज पाहिजे.
काय आलं तुला?
गणपती बाप्पा आलेले आहेत यावर्षी आमच्याकडे.
ते
आमचा गणपती दरवर्षी गावी असतो.
झालं ते सांगून माझं.
झालं. यावर्षी आमच्याकडे करीरोडला आलेलं आहे. आता गौरी यायची आमच्या घरी, तर तुम्ही सगळे या बघायला असं सांगितलं.
आणि
आणि पाया पडायला. काय ग बाळा?
आमच्याकडे नॉनव्हेज करत नाही बाय the.
हो, आमच्याकडे व्हेज जेवण असतं.
हा ते.
ती गवर आलेली नाही आहे म्हणून मी तुम्हाला काही दाखवत नाही आहे. आणि माझे कोण भाऊ वगैरे पण आलं नाही आहे, त्यामुळे मी काय दाखवू मला प्रश्न पडला. सगळ्या म्हाताऱ्या माणसांमध्ये बसली मी. सॉरी, कोण म्हातारा नाही आहे, प्लीज इग्नोर. यार क्या वाईब आहे यार. लालबागमध्ये जी वाईब आहे ती मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये कुठेच गणपतीसाठी येईल, कोकण सोडलं तर. माहेरघर, Marathi माणसाचं माहेरघर लालबाग. खासियत सांगते मी, 5 माळ्याची काहीतरी माझ्या मामाची बिल्डिंग आहे, म्हणजे ती लालबाग टाईप बिल्डिंग, आणि प्रत्येक माळ्यावर गणपती आहे. प्रत्येक माळ्यावर, याच माळ्यावर, मामाच्याच माळ्यावर 2 गणपती आहेत. खाली गणपती आहे, त्याच्या खाली गणपती आहे, त्याच्या खाली गवर पण येते, आमच्याकडे गवर येणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी खूप दिल को लग जाते यार. म्हणजे मला असं फील, ऑफकोर्स कोकणची वाईब नाही येणार, पण कोकणासारखंच फील आहे, आपलेपणा आहे, प्रेम आहे. लालबाग is best. लग्न करून इथेच यावं तर, दुसरं कुठे जायचं असेल तर लालबागला यावं. प्रेम. जास्त जरा आज असं शूट करते, असं माझा चेहरा कॅमेराकडे, कारण मला आज मीच छान दिसते. मला नटायला एकतर आवडतं, त्यात मी आज साडी नेसली आणि ट्रेडिशनल लुक, त्यात चंद्रकोर. ओ हो हो, I love myself, I love being captured.
एवढं चालेल, खाली गेलं
नको, जास्त खाली नको, थोडंसं वरती घे, थोडंसं.
एवढं?
अजून थोडं वरती घेऊ दे. थांब थांब थांब.
हा.
मावशी नाही मामा.
आल्या आल्या गौराई आल्या.
ए आरतीचं ताट दे.
थांबा बाबू.
इथे उभी राह, तिकडे उभी राह.
जागेवरच केलं.
हा, आणि साच्याने फिरव.
हा, चालतंय.
हा.
जरा इकडे घे थोडं.
गणपती हाय.
हा.
तिच्या चेहऱ्यावर
जागा बघा. स्ट्रेट आहे.
बस.
हो हो हो
आहे.
हो हो.
हो हो, बरोबर, परफेक्ट.
लपली नाही ना?
नाही नाही नाही, थोडी इकडे बघ.
गणपतीकडे नाही.
जागा नाही ना.
नाही, जागा इकडे थोडीशी इकडे कर.
ए
बस.
थांब, नाही ते हे पण फुटवायला पाहिजेत ना.
पदर कुठे घ्यायचा?
गणपतीच्या हातावर.
गणपतीवर ना?
हा,
शंकरावर. शंकरावर.
शंकरावर का?
हा.
ते लोक गणपतीच्या हातावर बोलले.
नाही नाही, शंकरावर.
शंकरावर ना?
शंकरावर.
आम्ही पार्वती आणतो.
नको, थोडा असंच सरकव.
हे असं असं राहू दे.
आम्ही हे आणतो, सॉरी.
पार्वतीच आहे, पार्वतीच आहे ती.
हा, मग ती मुलाला हे
तुम्ही उठा.
हे घे.
करते,
हा.
हा.
नाही नाही,
मुलावरती पदर टाकते. आमच्याकडे शंकर नसतो.
पदर हा, ते शंकर हा.
आमच्याकडे शंकरावर ठेवावी लागते.
अच्छा.
हा, ते पदर बघ जरा.
थोडा ते
आमच्याकडे ती माहेरी येते.
हं?
ही पण माहेरीच
हे पसरव असं.
माहेरीच आली आहे,
आली गौरी.
हा,
माहेरीच आली आहे, पण ती लेकाला न्यायला आली आहे असं
हं.
ह्या साईडला घे.
आमच्याकडे.
तुमच्याकडे, आमच्याकडे शंकर नसतो.
थांब थांब. तिला काय आराम कर, आराम.
नसतो ना आमच्याकडे, शंकर पहिला पाहिजे.
हो हो हो, हा बस, तेवढा बस झाला.
हा, त्याच्यावर पाहिजे
हा, थोडासा राहायला पाहिजे.
हा,
आणि थोडं ह्या साईडला सरकव, म्हणजे तो पूर्ण.
आणि पाटून पाटून वगैरे व्यवस्थित साडी त्या स्टँडच्या ह्याच्यावरून घेतलीस ना व्यवस्थित बाळा?
फिरवून हा. हो हो हो.
हो मॅडम, किती इन्स्ट्रक्शन देणार तुम्ही?
हो हो हो.
हा, व्यवस्थित पाटून बघा.
मामी कुठे ठेवलेस ग ब्लाऊज?
नाही आहे.
थोडेच आहेत ते.
हो बोल. हो.
ए, तुमचं रील चालू आहे इथे? नाही ना?
नाही नाही नाही.
थांबा जरा, थांब, मी तिकडे जाते.
बंद कर.
ताई,
ताई बोललीस तरी. असं काय नाही, ताई नाव.
कसं वाटतंय गौरीला
छान,
एकदम छान, मस्त.
सजून?
सुंदर.
आमची गवर
हाय.
<laughs> नटशील ना आता? गळा मोकळा होता म्हणून मामाने मला चेन दिली.
टिक्का तिच्या कानाची कानापासून
Amche Gauri Ganpati, गणपती, शंकर बाप्पा आणि गौरी.
काहीतरी लाव. हा, टिक्का.
उजव्या हातावर ना?
हा हा, उजव्या कानाच्या.
माझी साडी विसरून झालेली आहे.
वा, मस्त साडी आहे.
मला एक पिन दे फक्त.
नजरेचा टीका लावलेला जात आहे.
काय ओलं काय केलं तू ड्रेसला?
तेल आहे की निर्माणी आहे?
तेल आहे वाटतं.
तेल आहे.
बस.
20% पण शूट होत आहे. माझ्या ब्लॉगमध्ये लोकांना यायला आवडत नाही म्हणून लोक असे साईडलाच हे होऊन बसतात. कारण
भेटू नंतर. ते जास्त वाईट
चाळे चाळे नुसते चाळे
जास्त वाईट वाटत आणि टच झाले ते त्यामुळे.
नुसते चाळे.
डायरेक्ट लायकी आला.
पण मी लायकीत छान दिसते आणि तू लायकीत छान दिसते.
मला लायकीत आलं नाही बोललो मी. मला लायकी लायकी काय
लायकीत बोललास ना, लायकीत बोलला ना.
नाही, आपण आपल्या ह्याच्या आलं कलर आलं.
ना हा, तर मी तेच बोलते, मी माझ्या लायकीत चांगली दिसते, तू तुझ्या लायकीत. बघ आता काय म्हणायचंय ते.
मला काय नाही
मला असं वर करावं लागतं यार हात, थोडा खाली वाक ना. आणि मग असं
थोडंसं लांब व्हावं लागेल तुला. एकदम जवळ मग डोळे डोळे डोळे.
<laughs> सेम सेम, पण फक्त माझा अँड्रॉइड आहे आणि तुझा आयफोन आहे, फरक आहे.
मला वाईड अँगल आहे तुला, वाईड अँगल आहे मला, वाईड अँगल आहे, वाईड वाईड. खाल्लेलं ॲपल माझे उंचवलं आहे.
आम्ही गरीब आहोत. मैं गरीब हूँ, मी गरीब हूँ.
आम्ही गरीब, आम्ही अर्धा ॲपल वापरतो, तुम्ही पूर्ण ॲपल.
माझ्याकडे ॲपल नाही आहे.
हा सफरचंद आहे तुमच्याकडे, सफरचंद आहे. बेवडा वाटतं बेवडा.
तर आमचं गौरी आगमन झालेलं आहे आणि आमची गौर खूप सुंदर दिसते, खूप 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 सुंदर दिसते, इतकी की आमचीच नजर तिला लागेल. आणि माझ्या बाजूला एक व्यक्ती बसलाय जो मला भाव देत नाही. काय करायचं?
तू या साईडला बघून मी कसं येणार? त्या साईडला बसतो की नाही?
नाही, पण मी तुला नाही दाखवत आहे ना, पण
तुम्हाला बघायचं
मी तुला असं दाखवणार,
असं जातो ना. हो.
मी तुला असं दाखवणार, मी अशी बसणार आणि मी तुला असं दाखवणार.
<laughs>
आम्ही गौरीचं आगमन करून पूजा पाया वगैरे पडून सगळं करून आता निघालो आहोत
प्रभादेवीला मामाकडे का
प्रभादेवीला. मामीचा भाऊ असा तो मामा <laughs> त्याच्याकडे राहतो, त्याच्याकडे गणपती गौरी असतात. सो आता इथे आलोच आहे तेवढे तर पाया पडायला जाऊ असं म्हणतो.
तर नितीनला बोलायला सांग, तुमच्याकडची काय पद्धत आहे. तर तुला सांगू, आमच्या शेजारी एक आहे, आजी आहे, त्याचा मुलगा आहे, बायको त्याची सोडून गेली आणि छोटा मुलगा आहे. तर त्यांच्याकडे गणपती आणल्या. गणपती आहे 10 दिवसाचा तिचा. तर मी म्हटलं तुमचं गणपती विचारलं ना किती दिवसाचा, 10 दिवसाचा. तर म्हटलं मग म्हणते तू खालचा गणपती कितीचा आहे? आमचं जास्मिन बिल्डिंगचं नाव आहे.
मी असं तेजस बोललाय तसं आता शूट करून बघते.
नको ते जेवायला 4-5 मैल सोडून
तर आम्ही आलोय त्या मामाकडे आणि खूप सुंदर असा बाप्पा आहे, तुम्ही बघितलाच असेल.
5 मैल सोडून जेवायला.
त्यांच्याकडे पण गवर येते, पण त्यांनी आता गवर म्हणजे ते जे आतलं सामान असतं ते आणलंय.
चालतो बाप्पा.
आता त्यांची गवर सजणार रात्री, तर रात्रीपर्यंत आम्ही थांबू नाही शकत. सो आम्ही फोटो टाकीन, ठीक आहे, मी फोटो टाकीन तुम्हाला. असं मी तुम्हाला मी असं
फोटो आहे. तर मी स्टेटसला बघितलं कोरेगावाची देवी
तुम्हाला मी असं हे नाही करणार की म्हणजे गौर दाखवणार नाही, कारण मलाही खूप उत्सुकता आहे त्यांची गौर बघायची.
म्हणजे ती साऊथ त्याच्यावरून ते गजरा तो कसं ठेवते ठेवायचं आहे ना ते सुचतंय.
सो मी तुम्हाला ते दाखवेल आणि तुम्ही तिच्याकडनं आशीर्वाद.
दाखवते चांगले दिसते. नको ग, तुला असं वाटत नाहीये का की तुझ्या ब्लॉग्सला व्ह्यूज खूप यावे?
<laughs>
नाही तर मी तुला स्वतःहून सांगितलं असतं.
नाही नाही नाही,
तू उद्या यायला पाहिजे इथे, आम्ही गौरीचे खेळ खेळणार आहे. हा, उद्या ये.
हे असं सगळे मला सगळे बोलवतात, सगळे असं करतात, पण मी कुठे कुठे जाऊ? एक तर ऑफिस पण असतं.
हम्म.
एक काम कर, हां तेच करावं लागेल मला.
सुट्टी घ्या, सुट्टी घ्यायला लागेल.
<laughs> मला गौरीचा फोटो पाठव
तू ये,
असं तसं नको ते ते खेळ तो एक छोटासा व्हिडिओ किंवा काहीतरी असं,
तू ये. हा व्हिडिओ करशील आणि तू पण खेळशील.
किंवा हां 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 व्हिडिओ.
किंवा तू व्हिडिओ कर आणि तिला पाठव, मग ती तिच्या ब्लॉगमध्ये ती ऍड करेल असं.
हा, मग तेच बोलते, तेव्हा ये, आम्ही
हां ये.
अरे तुला सांगतो परत ती हॅ काय, अरे मी सांगतोय तू बनव.
तयार बियार करू. नको ना, येऊ दे ना तिला.
ती कशी येणार
कधी येणार ती पण?
अरे पण मी कशी येणार?
कामावरून, येते कधी, किती वाजता ती?
ती कामावरून 8 वाजता जाते,
उशिरा,
अरे उशिरा म्हणजे काय, किती, 11-12
उशिरा कधी रात्री?
10 नंतर 11 वाजता, मग
वाजता?
आणि परत परवा कामाला जायचंय ती तिला.
इथेच राहील.
हा
रोज कामाला जायचं मला.
तू ब्लॉगचा कंटेंट नाही ना जमा करत आहे.
केला मी. अजून माझे ते राजे नाही आले तुमचे.
ते हा राजे तिकडे आहेत. त्यांचे फ्रेंड्स आले.
राजे मी जस्ट बोलणार होती की राजे येईल, तेवढं ते कोणाला तरी घेऊन आलं, मावळ्यांना घेऊन आला त्याच्या मम्मी शूट नाही केलं.
राजे हप्त्याची होती.
प्रश्न
आले राजे
हा ये घे, बस तू बस.
मालवणची माहिती, तुमची मालवणची
इले,
थांबा थांबा,
माहिती आहे.
राजे इले.
मालवणची.
हा एक गणपती बाप्पा, हा दुसरा गणपती बाप्पा.
मालवण.
मामा मी गौरीसाठी आली, तुमची गौरी एवढी लेट काय येते?
गौरी गौरी आली सकाळीच. ती काय गौरी तिकडे आहे.
पण सजली नाही ना अजून.
ती सजणार, रात्री सजणार. सगळे असली कशी त्यांच्या समोर नटणार ती. ती रात्री गेली की शांतपणे राहा.
मी तिला नटवायला आली. हा कामाला कोण जाईल?
मामाचं घर आहे तर राहायचं इथे.
कामाला कोण जाईल?
गौरी तुला बघता येईल आणि उद्या आलीस तर तुला गौरी नाचता येईल इथे. उद्या इथे मस्त कार्यक्रम आहे आमच्याकडे.
झालं मामीचं झालं हे बोलून, तू परत तेच रिपीट नको करू.
नाही, तेच आहे मग आता जे आहे ते आहे.
तिला व्हिडिओ करून पाठवायला सांगितलंय.
हा तिला मी सांगितलंय.
एक छोटासा जरी ते नाचतात ते बोलतोस ते मी तुला तेच सांगितलं, म्हटलं की तू
हा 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 तो व्हिडिओ ना,
रात्रीचे
व्हिडिओ बनव आणि
तो हो.
कार्यक्रम असतात ना,
तिला पाठव, ती त्याच्या ह्याच्यामध्ये तिच्या
ऍड करेल
ऍड करून टाकेल ते.
ह्याच्यामध्ये ती ऍड करेल ते.
त्याच्यामध्ये.
तिला ते शनिवार जर उद्या जर काल जर असतं तर मग ते ठीक होतं, बाबा ठीक आहे आज रविवार आहे, सुट्टी आहे, तर ती येऊन ते करून बाबा सर लेट जरी गेली असती तरी ती जाऊ शकली असती, कोणाला तरी घेऊन आली असती बरोबर किंवा काय.
हम्म.
पण ते आता कसं होतं ते
ऑफिस कुठे तुझं?
बोलवलीस.
अरे म्हणजे सकाळी ते इकडं पोचायचं कधी असं आहे काम.
ते कार्यक्रम तुमचा 10 नंतर चालू होणार, संपणार तो 12-1 वाजता.
लाईक करते असं ती म्हणाले.
हीच ती व्यक्ती.
मग आता जर असं बोलल्यानंतर तुम्ही कशी अपेक्षा करू शकता की तुम्ही जी माहिती दिली त्याला ती व्हिडिओ बनवेल म्हणून.
मग ते रिअल वाटतं ना ते मग.
ती पण ती पळाली, ती मावशी पळाली. नाही, मी असं धरलं होतं, तिने कॅमेरा बघून पळाली ती.
तुम्ही असं सांगितलं नाही तर आम्ही म्हणा आता नको, आम्ही रितसर म्हणजे एकदम हा नॉनव्हेज काय ते हा त्याच्यासाठी आम्ही खास वेळात वेळ काढून फुरसतमध्ये.
नॉनव्हेज खायला येऊ. हा ब्लॉग प्रूफ असेल त्या गोष्टीचा.
हा तुम्ही दोघं जण उभे आहात, हो म्हण तिकडे.
मला पण तेच द्यायला आवडेल.
<laughs>
मी व्हेजच्या खिलाफ आहे.
नॉनव्हेज.
मी प्युअर आहे.
ये सही था, ये सही था, ये सही था. हे आवडलं मला.
कसे दिवस काढले श्रावणापासून माझं मला माहिती. मी पहिलं श्रावणापासून
अरे राजा.
हा नाही, हा तिकडे तिकडे तिकडे, हा तिकडे.
नंतर डायरेक्ट दसऱ्या, मी पहिलं श्रावणापासून दसऱ्यापर्यंत पाळायचो.
हा
हा हे बरेच जण पाळतात हे भूषण.
म्हणजे जेव्हा देवीचं विसर्जन होणार त्याच्या नेक्स्ट दिवसापासून जर का वार असेल तर आपलं सुरुवात.
हा हा.
तर
पण आता मला तेवढाही कंट्रोल होत
मग आता कसं झालं की आता तेवढं आम्हाला नाही एवढं हे करता येत.
अरे तू ते आधी
मग आता मध्ये आम्ही एक पळवाट बघितली की मध्ये आता जेव्हा माळवं सुरू होतं तेव्हा पुष्कळ लोकांना विचारल्यानंतर, जे जुने लोक आहेत त्यांना विचारलं तेव्हा ते काय म्हटले की यार मांस खायचं नाही.
हा.
लगेच पटलं मला, म्हणजे यार मच्छी खाऊ शकतो. बस
आमच्याकडे पण सेम.
बस. मग मी आता काय करतो, जेव्हा वार आला की आपली मच्छी वगैरे.
मच्छी आणायची नाही,
मच्छी खायची, बाकी खायचं
हो हो.
म्हणजे चिकन नाही खायचं.
मग हा चिकन नाही, व्हेज.
हा प्युअर व्हेजिटेरियन. व्हेज मच्छी व्हेज आहे ना.
मच्छी म्हणजे व्हेज. मग मी तेव्हा कोळी होतो. कोळी लोकांसाठी कसं असतं, मच्छी म्हणजे व्हेज असते. मग आम्ही कोळी असतो त्या तेवढ्या. परत नवरात्र आले की नवरात्राचे ते दिवस पाळायचे.
हे शास्त्र बरोबर,
आपल्याप्रमाणे शास्त्र
परत ब्राह्मण.
हा हे बरोबर शास्त्र
हा,
मग ब्राह्मण होतो कडक एकदम. मी असं बघवत
बरोबर. कडक.
पक्का
पण नाही
नऊ नऊ दिवस, 9
मालवणी.
कधी?
वास पण घेता येत नाही, वास
दिवस एकदम. वास.
श्रावणापासून मी एकदम ब्राह्मण आहे आतापर्यंत.
मग तो त्या हॉटेलच्या जवळ
नाही नाही, वास पण नाही घेता.
शे,
फिरकत पण नाही असं आहे तसं एकदा असं.
फिरकत पण नाही.
खाणाऱ्याच्याला जात पण नाही
वासाचा पण त्रास होतो.
आणि डायरेक्ट असं तो हे बांधतो, मास्कच लावतो तिकडे.
खाणाऱ्याच्याला जात पण नाही म्हणतो.
हा?
एकदम. बापरे.
काढायला जात पण नाही म्हणतो.
नाईस.
मग आता फक्त आम्ही काय दसऱ्याची वाट बघतो नंतर. मग दसरा एकदा झाला की आपण रावण, तो रावण मेला की आम्ही रावण.
हा, हा, बस, हा, बस.
आता काय काय लोक रावण असतात पण आम्ही नाही.
मग मग आपण प्राणी आपलं हे करायला मग मोकळे यायचे बस.
दोन पाय चार पाय जे मिळेल ते.
चार पाय ते भेटेल ते ते सरपटणारे, धावणारे, पळणारे.
थांबा रे गणपती.
माणूस सोडून बाकी काय.
हा बस.
आम्ही माणूस सोडून बाकी सगळं खातो.
मी आनंद
म्हणून तेवढ्यासाठी आम्ही तिकडून इकडे आलो तुझ्याकडे गणपतीला. माझ्या डोळ्यातून बघ किती पाणी आलं एवढं हसता हसता.
हे सांगायचं मी आलो.
मी आनंद चतुर्थी.
मी ताईला तेच म्हणतो, ताई एवढी चालणार कशी, कारण हे लांबच आहे करी रोडवरून इथे यायचं म्हणजे थोडं लांबच आहे.
आम्ही चालत आलो नाही ना पण.
आम्ही टॅक्सीने आलो.
नाही तरी तू तिकडे का उतरला?
अरे काय झालं होतं, अरे
मला तू पहिला फोन करायचा राहायला. तो नंबर माझ्याकडे सेव्ह आहे रे.
अरे ती बोलली सामनाच्या ऑफिसला उतरायचंय.
हा नंबर कुठला तुझा?
हां, मंडळींनो, बॅक. आता लिटरली 11 वाजून गेलेले आहेत रात्रीचे आणि मी जस्ट घरी आली आहे. माझा अवतार तुम्ही बघू शकता. छान. ॲक्च्युली असं नाही आहे की मी साडी नेसले म्हणून दमले, बट थकायला होतं बरोबर. तुम्ही फिरलात ना तर तुम्हाला थकायला होतं. आणि उद्या कामाला जायचं आहे. आज मंडळात जाता नाही आलं. उद्या तर गवर जागवतील, तर ते एक मजेदार कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवेन. पण आज मला मंडळात जाता नाही आलं. आज मला आरती पण नाही मिळाली. पण आज माझी गौराई आली आणि तिला मी पाहिलं, तिचा मी आशीर्वाद घेतला. मला खूप आनंद झाला, मला खूप चांगलं वाटलं. मी कधी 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 माझी गौराई मिस नाही केली आहे. आणि थँकफुली तिने मला नेहमीच चान्स दिला आहे की मी तिचा आशीर्वाद घ्यावा दरवर्षी. I really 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 I am really happy and I am thankful, grateful for everything to her. आणि मजा आली यार. सो मी ह्याच्यापुढे अजून काही बोलत नाही because मला खरंच खूप दमायला झालं आहे. मी आता झोपीन आणि ट्राय करेन की हा ब्लॉग लवकरात लवकर तुमच्या भेटीस यावा. आमची गवर तुम्हाला दिसेल आणि तुम्हालाही आनंद होईल. तुम्हीही मजा घ्या, तुम्हीही आनंद घ्या. काय काय असतं, काय काय गोष्टी असतात. As usual please background ignore करा. आणि दुसरी गोष्ट, नेहमीप्रमाणे like, share, comment and subscribe करा मॅन, करा. We really need your support. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मला माहिती आहे तुम्ही मला तो देणार, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुमच्यावर प्रेम आहे. That's it. High on उकडीचे मोदक असं सीन झाला आहे माझा. So yeah, thank you for watching this video. तुम्ही एवढ्या एंडपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्लीज माझ्यावर असंच प्रेम करत राहा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब मी पुन्हा सांगते, करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा आणि thank you. Bye, take care.